नमस्कार, मी पूजा गायकवाड, उपविभागीय अधिकारी सिन्नर. या ठिकाणी आम्ही आता सिन्नर तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकाऱ्याची कोरोना उपाययोजना अधिक जी नाशिक जिल्ह्यामध्ये लॉकडाऊन अधिक कडक करण्याची जी काही नियमावली लागू केलेली आहे ते आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये अधिक काटेकोरपणे अंमलबजावणीसाठी या ठिकाणी तहसीलदार, बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, सर्व पी आय यांच्या समवेत आम्ही बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीमध्ये निष्पन्न झालेले आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले जे काही आपले आदेश आहेत त्या सर्व सूचना आणि उद्यापासून बारा वाजल्यापासून सिन्नर तालुक्यासाठी खालीलप्रमाणे लागू होतील. त्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या म्हणजे सर्व किराणा दुकान, मिठाई, बेकरी, इतर ज्या काही अशा गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कुठंच ह्या व्यक्तीने या अशा ग्राहक या आस्थापनेमध्ये येणार नाहीत. दुकानदारांना सकाळी सात ते सकाळी बारा या कालावधीमध्येच या सर्व ज्या काही गोष्टी आहेत ग्राहकांना घरपोच सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे. कुठल्याही प्रकारे उद्यापासून आपल्याला ग्राहक ह्या सगळ्या सेवा घेण्यासाठी दुकानात येताना दिस-, दिसता कामा नये. त्याचबरोबर दुधासाठी देखील हीच सूचना आहे. दूध, किराणा, मिठाई, बेकरी या सर्व गोष्टी आहेत त्या ग्राहकांना जे आस्थापना मालक आहे ते घरपोच सकाळी सात ते बारा या वेळामध्येच पुरवठा करतील. लोक यासाठी इकडे तिकडे फिरताना आपल्याला दिसता कामा नये, अन्यथा आपल्याला कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर जे काही हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, खानावळ आहे तिथे देखील फक्त पार्सल सुविधा, ते पण होम डिलिव्हरीच आहे. तिथे ग्राहक येता कामा नये. सकाळी सात ते दुपारी बारा पर्यंत आणि संध्याकाळी पाच ते सात पर्यंत याच वेळेला हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, खानावळ इथे होम डिलिव्हरी ही ग्राहकांना त्यांच्या ऍड्रेसवर दिली जाईल. इतर कुठल्याच गोष्टीसाठी आपल्याला लोक जास्त बाहेर फिरता कामा नये. बारा नंतर हे कम्प्लीट लॉकडाऊन असणार आहे. फक्त वैद्यकीय दवाखान्यासाठीच लोक बाहेर फिरताना आपण त्यांना तेवढीशी परवानगी देऊ शकतो. इतर सर्व गोष्टींसाठी आपल्याला एकदम काटेकोरपणे आपण ह्या जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी आपण आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये करणार आहोत. भाजी मार्केट देखील एकदम कडे, रस्त्याच्या कडेला सुरक्षित अंतरावर आहे आणि लोकांना हेच आव्हान आहे की बाहेर न निघता शक्यतो आपल्याला जे काही आवश्यक गोष्टी लागतील त्या आपण फोनवर होम डिलिव्हरी थ्रूच मागवून घ्याव्यात. आणि जे काही दुकानदार वगैरे आहेत, आस्थापना मालक आहेत, त्यांनी देखील जो काही आपला डिलिव्हरी बॉय आहे त्याच्याकडे योग्य बिल आणि देऊन त्याचबरोबर आपल्या दुकानाचं ओळखपत्र देऊन ती संबंधित डिलिव्हरी देणाऱ्या व्यक्तीची जी रॅपिड टेस्ट आहे ती निगेटिव्ह असण्याचा रिपोर्ट सोबत घेऊनच मगच डिलिव्हरी ग्राहकांच्या घरी नेऊन द्यावीत. ही एक बंधन ह्या सूचनेप्रमाणे त्यांच्यावर टाकण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की या कालावधीमध्ये उद्यापासून कोणताही विवाह जी असेल ती फक्त नोंदणी पद्धतीने विवाह नोंदणी कार्यालयातच होईल, जिथे फक्त पाच पेक्षा जास्त व्यक्ती असता कामा नये. इतर कोणत्याही प्रकारे विवाहाला आता आपण परवानगी देत नाही या कालावधीमध्ये. त्यामुळे आता घरगुती विवाह सुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. असे काही आढळल्यास आपल्याला भारतीय दंड संहितेनुसार याच्यावर दंडात्मक तरतुदीची सूचना करण्यात आलेली आहे. त्यामुळे फक्त विवाह हे नोंदणी पद्धतीने विवाह नोंदणी कार्यालयातच या कार्यालयात होण्याचा अनुज्ञेय आहे. इतर कोणत्याही प्रकारे विवाह होता कामा नये. अंत्यविधीसाठी जास्तीत जास्त वीस व्यक्ती बंधन टाकलेलं आहे. त्याचबरोबर इतर सर्व पेट्रोल पंपाबद्दल एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की पेट्रोल पंपावर फक्त माल वाहतूक, रुग्णवाहिका, शासकीय वाहने, अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी आणि यांनाच आपण पेट्रोल आणि डिझेल देणार आहोत. आम्ही इथं देखील आता सर्व सिन्नर तालुक्यातील पेट्रोल पंपांना सूचना केलेली आहे की इतर कोणत्याही व्यक्तीला आपण पेट्रोल किंवा डिझेल देता कामा नये. प्रत्येक पेट्रोल पंपाला आपण दिलेल्या पेट्रोल किंवा डिझेलचा आम्ही हिशोब देण्यासाठी स्पष्ट आदेश दिलेले आहेत. त्यामुळे अन्यथा कोणालाही पेट्रोल किंवा डिझेल या कालावधीमध्ये भेटणार नाही. फक्त रुग्णवाहिका, माल वाहतूक, शासकीय वाहने आणि अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी ज्यांच्याकडे योग्य पुरेसं असं आयडेंटिटी कार्ड, ओळखपत्र असेल त्यांनाच या कालावधीमध्ये पेट्रोल किंवा डिझेल हे आपल्या सिन्नर तालुक्यातील पंपामधून देण्यात येईल. अन्यथा कोणालाही या कालावधीमध्ये पेट्रोल किंवा डिझेल हे भेटणार नाही. त्याचबरोबर एक बँकांसाठी देखील एक सूचना आहे. बँकांना शक्यतो आपण कुठलेही जी काही आवश्यक कामे असतील ती शक्यतो ऑनलाईन सेवे थ्रूच करावी. फक्त सकाळी नऊ ते बारा पर्यंतच एकदमच आवश्यक काही असेल तरच बँका ओपन राहतील. बारा नंतर एटीएम किंवा बँका देखील बारा नंतर ह्या बंद राहणार आहेत. त्यामुळे एक शेवटचं जे आमचं निष्कर्ष आलेला आहे की उद्यापासून सगळे जे काही गोष्टी आहेत, जीवनावश्यक वस्तू आहेत, ह्या शक्यतो घरपोचच तुम्हाला भेटणार आहेत. तुम्हाला घरपोच सात ते बारा या कालावधीमध्येच भेटणार आहे. दवाखाना आणि खूपच ॲटमोस्ट काही बँके रिलेटेड गोष्टी सोडल्या तर इतर तुम्ही कुठेही बाहेर जाता कामा नये. अन्यथा आपण जे नाशिक जिल्ह्यामध्ये कोविडच्या ज्या नियमांचं उल्लंघन करणार आहोत आणि त्यामुळे संपूर्ण प्रशासन उद्यापासून रस्त्यावर उतरून याची कडक अंमलबजावणी करणार आहे. पोलीस प्रशासन यामध्ये संपूर्ण सक्रिय सहभागात आहे. आज ह्या बैठकीच्या अनुषंगाने या आपण काही जे गाईडलाईन्स स्पष्ट केलेल्या आहेत, इतरही काही गाईडलाईन्स आहेत. मी सिन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपण या नियमांचं काटेकोरपणे अंमलबजावणी करावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं, आपल्या आणि आपल्या कुटुंबाची योग्य काळजी करावी घ्यावी आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या या निर्देशांचं अंमलबजावणी करून प्रशासनात सहकार्य करावं. धन्यवाद.